भिवंडी तालुक्यातील ग्रामपंचायत काल्हेर येथे नवनिर्वाचित उपसरपंचपदी देवेंद्र हरिश्चंद्र पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. ग्रामपंचायत काल्हेरच्या विद्यमान उपसरपंच दयानंद बलिराम भंडारी यांना दिलेला कालावधी पूर्ण झाल्यानंतर त्याने आपल्या पदाच्या सहकुशीने राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालेल्या पदासाठी सरपंच सीता दीपक पाटील व ग्रामविकास अधिकारी रमेश राठोड यांच्या खास उपस्थितीत रविवार दिनांक 23 जून रोजी दुपारी 12 वाजता ग्रामपंचायत कार्यालय काल्हेर येथे उपसरपंचपदी निवडणूक घेण्यात आली. काल्हेर ग्रामपंचायतीच्या सर्व सदस्यांच्या एकमताने ग्रामपंचायतीच्या निवडणुका बिनविरोध पार पडली. त्यांच्या निवडीची घोषणा होताच फटाक्यांच्या आतिषबाजीत त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी नवनिर्वाचित उपसरपंच देवेंद्र हरिश्चंद्र पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी भिवंडीचे माजी आमदार योगेश पाटील, सुजित तात्या पाटील, श्रीधर पाटील, कोपरचे सरपंच हेमंत घरत तसेच ग्रामपंचायतीचे आजी माजी सरपंच, उपसरपंच व सदस्य, मान्यवर मोठ्या संख्येने ग्रामस्थ मंडळ यांनी पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या आहेत.
नवनिर्वाचित उपसरपंचपदी श्री देवेंद्र हरिश्चंद्र पाटील यांची बिनविरोध निवड झाली. त्यांना मी माझ्या परिवाराकडून तसेच भाजपच्या वतीने तसेच ग्रामपंचायतच्या वतीने खूप साऱ्या शुभेच्छा देतो. त्यांच्याबद्दल सांगायचे झाले तर त्यांचे वडील श्री हरिश्चंद्र पाटील हे राजकीय नेते असल्यामुळे आणि त्यांच्या मिसेस स्नेहा देवेंद्र पाटील यांनाही कामाचा एक दांडगा अनुभव असल्यामुळे, त्यांच्या पाठीशी दोघांची भक्कम फळी असल्यामुळे गावाचा विकास हाच त्यांचा सर्वांगी ध्यास असतो कधी पण. आणि ही मंडळी सर्व त्यांच्या पाठीशी उभे असल्यामुळे गावात ज्या काही समस्या राहिल्या असतील त्या सोडवण्यासाठी ते सतत कटिबद्ध असणार आहेत, यात मात्र तिलमात्र शंका नाही. आणि यापुढे त्यांना कुठल्याही कामामध्ये अडथळा वगैरे यायला गावाचा विकास करण्यामागे तर त्यांच्या पाठीशी आम्ही ग्रामपंचायत काल्हेरच्या वतीने तसेच आमच्या भारतीय जनता पार्टीचे सर्व कमिटी पाठीशी उभे राहू, एवढे मी शाश्वती देतो. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काल्हेरगावचे सुपुत्र देवेंद्रजी पाटील साहेब यांची काल्हेर ग्रामपंचायतला उपसरपंचपदी बिनविरोध निवड झालेली आहे. त्या निवडीबद्दल आम्ही ग्रामपंचायत कोपर तसेच भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने त्यांना पुढच्या वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो. देवेंद्र भाऊ यांच्याबद्दल बोलायचं झालं की ते सतत हसतमुख व्यक्तिमत्व आणि प्रत्येक कामामध्ये त्यांची उमेद आणि धावपळ हे आपण सगळी बघतच असतात. पक्षाचा जो कुठल्याही प्रकारचा काम असू दे, त्यांना वरिष्ठ पातळीवरून जे जे सूचना येतात तशा ते पाळत असतात. आणि एवढी धावपळ करणारा तरुण युवक आज काल्हेरच्या ग्रामपंचायतपदी उपसरपंचपदी विराजमान होतो. खरंच आज ग्रामपंचायतचे काल्हेरचे भाग्य. पुन्हा एकदा या ग्रामपंचायत कमिटीवर उपसरपंचपदी निवडून आलेले आहेत. त्यांना आपण पुन्हा एकदा त्यांच्या पुढच्या वाटचालीस शुभेच्छा देतो आणि ग्रामपंचायत कार्यालयाचे काम ते व्यवस्थितपणे हँडल करतील आणि विकासात्मक धोरण अवलंबतील अशी आपण त्यांच्या पुढे इच्छा व्यक्त करतो आणि एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
अग्निमाता, कालिका माता यांच्या पावनभूमी असलेली काल्हेर आणि अशा काल्हेरच्या आज उपसरपंचपदी माझी निवड झालेली आहे. या ग्रामपंचायतीबद्दल सांगायचं तर माननीय माजी केंद्रीय मंत्री पंचायती राज कपिलजी पाटील साहेब यांच्या आशीर्वादात आणि श्रीधर पाटील यांच्या विकास नीतीने प्रसिद्ध असलेली अशी ही ग्रामपंचायत आहे आणि या ग्रामपंचायत च्या उपसरपंचपदी माझी निवड झाली, त्याबद्दल तर मी सर्व माझ्या टीमचे व भारतीय जनता पार्टी काल्हेरच्या सर्व वरिष्ठ नेत्यांचे आभार मानतो आणि गावातील सर्व माझ्या मतदार आहेत त्यांचे मी खूप आभार मानतो. त्यांनी मला इथं निवडून दिलं आणि आज माझी इथं उपसरपंचपदी वर्णी लागली. गावाच्या विकासाबद्दल बोलायचं तर इथं काही असं नाही आहे आमच्यामध्ये का हाच सरपंच झाला किंवा हा उपसरपंच झाला तर विकास होईल किंवा हेच काम. आम्ही सर्व एकत्र मिळून काम करतो नेहमी. आमचे पक्षश्रेष्ठी आणि आमची जी ग्रामपंचायत कमिटी आहे त्यांना जे सुचेल त्या पद्धतीने काम होतो. परंतु माझ्या काही ज्या असतील त्या मी पुढे हे करून नवीन नवीन आयडिया घेऊन ग्रामपंचायतमध्ये काम करण्याचा प्रयत्न करेन. इथं आज ज्या मला शुभेच्छा द्यायला आले त्या सर्वांचा मी खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.